महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडून जो परिपत्रक आलेलं आहे, बालचित्रकला स्पर्धेचं जो परिपत्रक आलेलं आहे, या परिपत्रकाचं वाचन आपण थोडक्यात समजून घेऊया. त्यानंतर आपण ऑनलाईन पोर्टलवर आपल्याला विद्यार्थ्याची नोंदणी आणि आपल्या शाळा रजिस्ट्रेशन, बालचित्रकला स्पर्धा शाळा रजिस्ट्रेशन कसं करतात ते या ठिकाणी आपण पाहूया. या थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी पाहूया. महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळामार्फत बालचित्रकला स्पर्धा 2025 चे आयोजन मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी राज्यातील सर्व जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेच्या प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता या चार गटामध्ये एकाच दिवशी आयोजित करायचे आहे. गटाचा तपशील खालीलप्रमाणे. म्हणजे सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये बालचित्रकला स्पर्धा आयोजित करायची आहे. यामध्ये गट दिलेले आहेत. पहिली ते दुसरी पहिला गट, तिसरी ते चौथी दुसरा गट, इयत्ता पाचवी, सहावी, सातवी तिसरा गट, आठवी, नववी, दहावी चौथा गट. ही जी वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवर आपल्याला लिंकवर जाऊन ऑनलाईन नोंदणी करायची आहे. तसेच स्पर्धेकरता सहभाग घेणाऱ्या विद्यार्थी गट न्याय नोंद घेणे आवश्यक राहील. तपशील खाली प्रमाण दिलेले आहेत. बालचित्रकला स्पर्धा प्रवेश शुल्क या ठिकाणी दिलेले बघा, प्रति विद्यार्थी 20 रुपये आणि त्यातले 5 रुपये आपल्याला ड्रॉइंग कागदाचा वापर करायचा आहे. म्हणजे त्यांना पांढरा कार्ड शीट द्यायचा आहे 5 रुपयाचा आणि 15 रुपयाप्रमाणे ती रक्कम त्यांना विद्यार्थ्यांना जमा करावी लागणार आहे, ती ऑनलाईन पद्धतीनं. या ठिकाणी आपण पाहूया. बालचित्रकला स्पर्धेकरता संबंधित केंद्र शाळा ऑनलाईन नोंदणी करणे दिनांक 15 जुलै 2025 ते 2 ऑगस्ट 2025 पर्यंत करणे आपल्याला आवश्यक आहे. शाळा ऑनलाईन नोंदणी करणे 2 ऑगस्ट ही शेवटची तारीख दिलेली आहे. तसेच बालचित्रकला स्पर्धेत प्रवेश होणाऱ्या विद्यार्थ्याची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने करणे ते देखील दिलेले आहे. 2 ऑगस्ट शेवटची तारीख आहे. परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने स्वीकारणे ते देखील 2 ऑगस्ट 2025, 2 ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे. या ठिकाणी आपल्याला सांगितलेले आहेत. मुख्याध्यापक, प्राचार्य, सर्व जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, अनुदानित, विनाअनुदानित प्राथमिक व माध्यमिक शाळा यांना कळवण्यात येते की सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये बालचित्रकला स्पर्धा आपल्याला आयोजित करायची आहे. नावनोंदणी गटनिहाय सर्वसाधारण नोंदवहीतील जनरल रजिस्टर नावाप्रमाणे अचूक नावाची ऑनलाईन नोंदणी शाळेमार्फत करावी. हे ऑनलाईन नोंदणी कशी करतात हे मी तुम्हाला आता दाखवत आहे. आणि याचं बघा, याचं बक्षीस वितरण पण आहे. याचं दिलेलं बघा, जिल्हास्तरीय बक्षिसाची रक्कम पण दिलेली आहे. पहिलं बक्षीस झालं असेल तर 2000 रुपये, दुसरं 1000, तिसरं 500, चौथं 250 अशी रक्कम दिलेली आहे. सुधारित जिल्हास्तरीय बक्षिसाची रक्कम ही सुधारित झालेली आहे. राज्यस्तराची बक्षिसाची रक्कम वेगळी आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं त्या विद्यार्थ्याची नोंदणी कशी करायची आणि शाळा रजिस्ट्रेशन कसं करायचं या ठिकाणी आपण पाहणार आहोत. माझ्याकडे ही बालचित्रकला स्पर्धेची link आहे, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. याची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल.
याला मी क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करतो. या ठिकाणी या लिंकवर आल्यानंतर आपल्याला बघा, स्कूल रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं आहे. सर्वात अगोदर आपल्याला रजिस्ट्रेशन या ठिकाणी करायचं आहे. या ठिकाणी स्कूल रजिस्ट्रेशनला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी स्कूल रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, सर्वात अगोदर आपल्या शाळेचा UDISE number टाका, स्कूल नेम टाका, शाळेचं पूर्ण नाव टाका, स्कूल ऍड्रेस, शाळेचा पत्ता या ठिकाणी टाका, स्कूल लोकेशन टाका, स्टेट, डिस्ट्रिक्ट आणि तालुका. The city, village and pin code, म्हणजे आपली जी ज्या ठिकाणी शाळा आहे त्या गावाचं नाव या ठिकाणी टाका, पिनकोड नंबर टाका. या ठिकाणी हेडमास्टरचं डिटेल आहे बघा. हेडमास्टरचं पूर्ण नाव या ठिकाणी टाका, त्यांचा मोबाईल नंबर टाका. त्या मोबाईल नंबरवर सेंड OTP जाईल, एक OTP जाईल, तो OTP या ठिकाणी भरा. ईमेल ID टाका. कोऑर्डिनेटर डिटेल्स, म्हणजे जे आपल्या शाळेतील एक शिक्षक बांधव जी बालचित्रकला स्पर्धा आयोजित करणार आहेत त्यांचं नाव या ठिकाणी टाका. या ठिकाणी त्यांची माहिती लिहा आणि मोबाईल नंबर टाका, ईमेल ID टाका आणि सबमिट रजिस्टरवर क्लिक करा. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो. तर सर्वात अगोदर आपल्या शाळेचा UDISE number टाका, नंतर आपल्या शाळेचं या ठिकाणी नाव टाका, नंतर आपल्या शाळेचा ऍड्रेस या ठिकाणी टाका, नंतर या ठिकाणी सिलेक्ट डिस्ट्रिक्ट निवडा, या ठिकाणी तालुका निवडा,
शाळेच्या गावाचं नाव टाका व पिनकोड नंबर टाका.
या ठिकाणी मी सेंड OTP करतो. OTP send झालेला आहे, याला ओके करतो. या ठिकाणी मी OTP टाकतो. मी याला व्हेरीफाय OTP करतो. या ठिकाणी व्हेरीफाय सक्सेसफुल झालेलं आहे, याला ओके करतो. या ठिकाणी कोऑर्डिनेटर डिटेल्स दिलेले आहे. आपल्या शाळेतील एका शिक्षकाचं नाव या ठिकाणी टाका, त्यांच्या अंडरमध्ये चित्रकला स्पर्धा होणार आहे. Is art teacher, ते आर्ट टीचर आहे का? या ठिकाणी नो ऑप्शन सिलेक्ट करतो, तुम्ही असाल तर येस करा. या ठिकाणी इंटर पोस्ट आहे त्यांची. या ठिकाणी मोबाईल नंबर टाका, ईमेल ID टाका. या ठिकाणी तुम्हाला सबमिट रजिस्ट्रेशन हे ऑप्शन दिसते तुम्हाला, याला ठिकाणी क्लिक करा. क्लिक क्लिक केलं की सक्सेस दाखवते बघा. या ठिकाणी आपल्याला एक नोटिफिकेशन आलेली असते, त्याचा लॉग इन ID password आलेला असतो. तो आता आपल्याला लॉग इन वर जायचं आणि आपल्या त्या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव, गटनिहाय विद्यार्थ्याचे नाव, यादी आणि रक्कम 15 रुपये रक्कम प्रमाणे बालचित्रकला स्पर्धेचं आपल्याला या ठिकाणी सबमिट करायचं आहे. याची शेवटची तारीख 2 ऑगस्ट आहे. 2 ऑगस्टला आपल्याला विद्यार्थ्याची नोंदणी पण करायची आहे, शाळेची नोंदणी पण करायची आहे, विद्यार्थ्याची नोंदणी करून त्यांना पैसे पण पाठवायचे आहेत.
विद्यार्थ्याची ऑनलाईन नोंदणी कशी करतात हे मी पुढच्या व्हिडिओत दाखवणार आहे.
अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.